कार्यक्रम संजय धुमाळ यांचा सेवानिवृत्ती समारोह आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे आदरणीय श्री खोपडे सर, श्री राजन विचारे साहेब खासदार, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय श्री BG Shekhar साहेब, स्पेशल IGP, Subhash Burshi गेलेले DCP इथनं, त्याचबरोबर ACP Dolas, ACP Sonawane साहेब, अरुण पाटील, वाळेकर मॅडम माजी नगराध्यक्ष, या ठिकाणी शरद पाटील वाड्यावरून आलेले, या ठिकाणी मंचवरचे सर्व उपस्थित असलेले राजकीय पोलीस खात्यातील अधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, पत्रकार बंधूंनो, खरोखर हा आजचा सोहळा पाहिल्यानंतर इतका आनंद होत आहे की एक आमचा अधिकारी, त्याचा एवढा मोठ्या प्रमाणात सत्कार होत आहे. सगळ्यांना हे भाग्य मिळत नाहीत, फार कमी अधिकारी असतात की त्यांचा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये सत्कार होत असतो बघा. आणि हा सत्कार तेव्हाच होतो की जेव्हा एखादा अधिकारी तन मन धन अर्पण करून आपली सेवा करत असतो, लोकांना बरोबर घेऊन जात असतो, चिकाटी धन तळमळ ही असती, त्या ह्याच्यातूनच तो मोठा होतो. म्हणून मी या ठिकाणी त्यासाठी एवढंच म्हणेल की मंजिल उन्हीं को मिलती है. आता हा जो एक सत्कार आहे, हे एक वैभव मिळालेलं आहे, एक मान आहे. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपने में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. हा जो हौसला आहे, ही जी तळमळ होती, ही जी चिकाटी होती, हे जे डिटर्मिनेशन होतं, हे धुमाळकडे असल्यामुळंच त्यांना आयुष्यामध्ये एवढं मोठ्या पदावरती येता आलं आणि त्यांना एवढं काम करता आलं बघा. वास्तविक ग्रामीण भागातली माणसं ज्यावेळेस एवढ्या मोठ्या क्षेत्रामध्ये येतात आणि नाव कमवतात, त्यावेळेस त्या माणसाचं एकच ध्येय असतं की बा मी जिथं होतो, जी माणसं होती, त्या माणसाची ती नाळ असते ना, ती कधी तुटत नसते बघा. आजही त्यांना खेड्यातल्या लोकांनी प्रेम का आहे? कारण त्यांचं आयुष्य तिथं गेलेलं आहे, लोकांना पाहिलेलं आहे, त्यांचं जीवनमान पाहिलेलं आहे. त्या जीवनमानामध्ये तीच एक तळमळ आयुष्यामध्ये पुढे घेऊन या अधिकाऱ्यांनी काम केलेलं आहे, म्हणून त्यांना सगळ्याकडनं प्रेम प्रेम मिळालेलं आहे, सगळ्याकडून त्यांना एक आवड मिळालेली आहे, जवळीक मिळालेली आहे. आणि त्या ह्याच्यासाठी मी असं म्हणेल की सेवा तर सर्वच करत असतात, बरोबर आहे ना? ही सेवा करत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं, ह्या याच्यामध्ये असं म्हटलं जातं की बाबा आता विचारे साहेब आपण घेतले इथं किंवा दुसरे घेतले, हे सगळी समाजाची सेवाच करत असतात ना. आपण हे समाजाची सेवाच करत असतो, पण ही सेवा करत असताना आपल्याला एक पॉवर आहे ती, त्याच्यामध्ये ताकद येत असते. ही जी ताकद असते ना, ही सगळ्यांना मिळत नसती. ज्यांच्याकडे खरंच एक पॅशन असते बघा की मला हे करायचंच आहे आणि हे करायचं आहे म्हणून त्यामुळे त्या माणसामध्ये दिसते, म्हणून त्यांना आपल्या या ठिकाणी एवढं मोठं एक या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे. आणि आपण जे म्हणत असतो की बा आयुष्यामध्ये कुठला वेळ सगळ्यात चांगला आहे, कुठली वेळ आपली की म्हणतो की सगळ्यात उत्तम आहे. त्यांनी सगळे उदाहरण दिले, बा मी इथे हे काम केलं, हे दरोडा उघड केला, आणला, हे काम केलं. वो लम्हा, वो लम्हा जिंदगी भर की इबादत से प्यारा है, वो लम्हा जिंदगी भर की इबादत से प्यारा है, जो एक इंसान ने दूसरे इंसान के खिदमत में गुजारा है. त्यांनी ही सेवा केलेली आहे, ती तळमळीने केलेली आहे, चिकाटीने केलेली आहे, म्हणून आपण त्यांच्या या ठिकाणी सत्कार करत आहोत. आणि आपण शेवटी काय म्हणतो बा, परमेश्वराची पूजा करणं, बरोबर आहे ना? तर इबादत म्हणतात उर्दूमधनं. ती इबादत काय असते बघा की यही है इबादत इन्हीं दिनों ईमान की काम आए दुनिया में इंसान की इंसान. हे इन्सान आहेत, आपणही इन्सान आहेत. त्याच्यामुळे जेवढं प्रेमानं आपण इथं आलेले आहात, आपलाही कुठेतरी संबंध आलेला आहे, आपलंही कुठेतरी चांगलं झालेलं आहे. आणि यांच्या संपर्कामध्ये राहून ज्या ज्या माणसाचं चांगलं झालेलं आहे त्या माणसाचे त्यांना आशीर्वाद आहेत, त्यांच्या माणसाचे त्यांना दुवा आहे. कारण बदुआ एक असते आणि दुवा एक असते. बघा, ज्या माणसाला दुवा मिळते ना त्याच्या आयुष्यामध्ये नेहमी चांगलंच होत असते. आणि यांच्या आयुष्यामध्ये सगळ्या लोकांनी त्याला प्रेम दिलेलं आहे, सगळ्या लोकांनी त्यांना जवळीक दिलेली आहे, त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये चांगलं झालेलं आहे. या ठिकाणी मला एक छोटासा एक टॉपिक घ्यायचा होता बा इथं की बा आपण आता रिटायर झालेले आहेत, बरोबर आहे ना? छोटा महत्त्वाचाच आहे. तुम्हाला आम्हाला जीवनामध्ये काय मिळवायचं असते किंवा शेवटी काय असते की बा प्रत्येकाला नेम फेम सगळंच पाहिजे असते, बरोबर आहे ना? पैसा पाहिजे, सगळं पाहिजे, सगळं पाहिजे. पण शेवटी एखाद्याला विचारलं की बा तुला शेवटी शेवटी जे असते ना की माणूस असा इथं संपत झाला, त्याला विचारलं तुला काय, कशाबद्दल काय वाटते सांग, तो खंत ज्यावेळेस बोलत असतो ना, असं एक दोन चार खंत असतात बघा की जे एक ब्राऊन वेरी म्हणून एक ऑस्ट्रेलियाची एक नर्स होती बघा, त्या नर्सनं याच्याबद्दल जी शेवटच्या टप्प्यामध्ये लोकं असतात ना त्यांची इंटरव्ह्यू घ्यायची ती इंटरव्ह्यू, आणि त्या इंटरव्ह्यूमधून तिला हे माहिती काढली की बा ह्या लोकांना शेवटी शेवटी काय आयुष्यामध्ये मिळालं नाही किंवा मिळालं, कशाची खंत आहे, हे विचारल्याच्या नंतर तुमच्या आमच्या आयुष्याचं फार महत्त्वाचं आहे. तर ते म्हणतात की बा माणसाच्या ज्या भावना असतात, या भावना ती माणसाने सांगितलेलं सांगते, ते तुमच्या आमच्यासाठी सगळ्यासाठी कॉमन आहे. कारण आता हे रिटायर झालेले आहेत, रिटायर झाल्याच्या नंतर किंवा सर्व्हिसमध्ये असताना बोलता बोलता ते बोलले की मी लोकांचे फोन घेऊ शकलो नाही, लोकांना बोलू शकलो नाही, त्यांच्या कार्यक्रमाला जाऊ शकलो नाही. हे सगळ्या पोलिसांच्यासाठी हे लागू पडते बघा. ज्यावेळेस हे होऊ शकत नाही ना की त्यावेळेस मग कुठेतरी एक मिसअंडरस्टँडिंग स्टार्ट होत असते, दुरावा निर्माण होत असतो. पण तो दुरावा त्यांच्या बाबतीमध्ये निर्माण झालेला नाही. तो याच्यासाठी निर्माण झालेला नाही की जवळीक साधण्याची त्यांची जी कला आहे, त्यांचे जे एक कर्तृत्व आहे म्हणा त्याच्या ठिकाणी काम, ते इतकं चांगलं होतं की लोकांना न सांगताही ते कळालेलं आहे. पण आयुष्यामध्ये तुम्हाला हेही सांगतो मी की पोलीस खात्यामध्ये असो की पॉलिटिक्समध्ये असो, घरच्या माणसाकडे दुर्लक्ष होतंय म्हणजे होतंयच बघा. मग त्यांच्या इथं सुज्ञ पत्नी बसलेले आहेत, राजन विचारे साहेब सांगतील त्यांच्या घरी काय चाललेलं आहे, आम्ही आमच्या घरचं सांगू शकतो की आमच्या घरी काय चाललेलं आहे. की म्हणून आपले जे मुलं बाळं असतात ते वाढवत असतात ना, म्हणून या ठिकाणी जे भावना व्यक्त करायच्या आहेत त्या व्यवस्थित जर व्यक्त झाल्या तर तुमचं घर चांगलं राहते, तुमचा समाज चांगला राहतो, तुमचं कुटुंब चांगलं राहते बघा. म्हणून ह्या भावना व्यक्त करण्याची आम्हाला खरोखरच आम्ही कमी पडलो आयुष्यामध्ये, असं त्यांचं लोकांचं सांगणं आहे. तर आपण आपल्या जीवनामध्ये त्या भावना व्यक्त करते वेळेस फ्रीली व्यक्त कराव्यात, कारण त्या जर नाही व्यक्त केल्या तर तुम्हाला खरं काय सांगायचं हे कळणार नाही. मग हे सांगत असताना पुढे असं येतो बघा की बा तुम्हाला या ठिकाणी आयुष्यामध्ये मी एवढं कठीण काम करायला जरूरत नव्हती. आम्ही खूप काम करत असतो बघा, खूप कष्ट घेतो. पोलीस खात्यामध्ये तर प्रचंड काम असते बघा. एवढे कष्ट करायची खरोखर गरज आहे काय? नाही, नसती गरज. ती जर नसती केली गरज तर मी अजून चांगला राहिलो असतो बघा. त्यानंतर दुसरा मुद्दा तो असं म्हणताय की मी माझ्या मित्रांच्या संगतीमध्ये राहिलो असतो, टचमध्ये राहिलो असतो, संपर्कात राहिलो असतो, तर माझं आयुष्य अजून बदललं असतं बघा. या समाजामध्ये आपण वावरत असताना तुम्ही आम्ही, आपलं कुटुंब आहे, आपला समाज आहे, पण आपले मित्रच असे असतात की त्या ठिकाणी आपल्या भावना आपण व्यक्त करत असतो. म्हणून मित्राच्या संपर्कामध्ये राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. पोलीस खात्यामध्ये असताना हे आम्हाला जमलं नाही, पण आता हे निवृत्त झालेत म्हणून मला त्यांचं एवढंच सांगणं आहे, तुमचे जे शाळेतले मित्र असतील, कॉलेजचे मित्र असतील, त्यांच्या संपर्कात राहा, कारण तेच एक तुम्हाला शेवटपर्यंत साथ देत असतात. त्यांच्याजवळ तुम्ही अशाही गोष्टी बोलू शकतात की ती इतर कोणाजवळ तुम्ही बोलू शकत नाहीत. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि एक खरं म्हणजे कसं आहे की बा स्वतःवर एक प्रेम करायचं असते बघा, मला खुश ठेवायचं असते. मी आनंदी राहणं म्हणजे काय असते हो? मी खरोखर जीवनामध्ये आनंदी राहिलो काय? याचं उत्तर ते सांगतात शेवटी की आम्ही आनंदी राहिलो नाहीत, आम्ही दुसऱ्यासाठी झटत राहिलो, आम्ही दुसऱ्यासाठीच करत राहिलो. आम्ही आमचे घर कुटुंब असेल पण कुटुंबाशिवाय आम्ही समाजासाठी केलं, याच्यासाठी केलं, आमचं आयुष्य त्याच्यामध्येच गेलेलं आहे. आणि जे समाधान आणि सुख मला मिळायला पाहिजे होतं, मी उपभोगायला पाहिजे होतं, ते उपभोगलेलं नाही. तर मी आता त्यांना यावेळेस हे सांगेल की खरं तुम्ही आता सुख उपभोगायला पाहिजे आणि आयुष्यामध्ये जे उर्वरित आयुष्य आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या रीतीने तुम्ही घालवलं पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. जसं मी म्हटलं की बा मनाप्रमाणे आपण जगलो नाहीत, बरोबर ना? म्हणून मी म्हटलं की भावना आणि मन, ह्या भावना व्यक्त केल्या नाहीत आणि मनाप्रमाणे जगलोही नाहीत बघा, कारण तो जगण्याची कधी संधीच मिळत नव्हती बघा. आणि मिळाली तरी ते करेज राहायचं नाही की मी या ठिकाणी बोलून दाखवावं. पोलीस खातं म्हटल्यानंतर एक डिसिप्लिन आली, एक रूल आला, एक सिस्टीम आली की त्याच्याबद्दल तुम्हाला जाता येत नाही, तिथे तुम्हाला बोलण्याचा स्कोप राहिलेला नाही. मग जीवनामध्ये कधी तुम्ही बोलणार? घरच्याशी बोलणार? कधी तुम्ही तुमच्या कुटुंबाशी बसून कधी चर्चा केलेली, त्यांना काय पाहिजे काय नाही, मुलांना काय पाहिजे काय नाही, हे सुद्धा बोलायला पोलीस खात्यामध्ये सांगू का अधिकाऱ्यांना वेळ मिळत नसतो बघा. मग त्यांची जी लाईन आहे ती कशी पकडतात, ती पुढे कशी जातात, किती अधिकाऱ्याची मुलं चांगले झालेले आहेत, किती अधिकाऱ्याची मुलं झालेले नाहीत, तुम्ही याचा जर आढावा घेतला तर तुम्हाला हे दिसेल की जास्त अधिकाऱ्याची मुलं हे चांगले झालेले नाहीत बघा.
ते का झाले नाहीत? कारण या ठिकाणी हा जो संपर्क आहे, या ठिकाणी ज्या भावना आहे, या ठिकाणी जे मनाप्रमाणे जगायचं पाहिजे होतं ना, ते जर त्यांना सांगता आलं असतं तर कदाचित आपल्या आयुष्यामध्ये ते फरक पडला असता. तो फरक ते पडू शकला नाही, तर तो फरक त्यांनी आयुष्यामध्ये खूप काही लोकांसाठी केलेला आहे. आता त्यांच्या कुटुंबासाठी करावं, आपल्या मित्रांसाठी करावं, आपल्या जवळच्या लोकांसाठी करावं आणि हे आयुष्य अजून किती चांगलं जगता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न करावा आणि ते आयुष्य जगावं. कारण आयुष्य हे पुन्हा पुन्हा येत नाही आणि आयुष्यामध्ये शेवटी कुठल्याच प्रकारची खंत राहणार नाही. अशा प्रकारे एक चांगलं आयुष्य जगावं. समाजामध्ये त्यांना सांगितलं की तुम्ही समाजकारणामध्ये या, लोकांची सेवा करा. त्यांनी 30 वर्षे तेच केलेलं आहे, पुन्हा आयुष्यात तेच ते करणार आहेत. पण ते करत असताना स्वतःच्या वैयक्तिक विकासाबद्दलही विचार केला पाहिजे. तो जर विचार केला तरच तुम्हाला बाकीच्या गोष्टी करता येतील, नाही तर एरवी ते विचार तुम्हाला करता येणार नाहीत. या ठिकाणी मी एक शेवटी एवढंच सांगू शकेन. आणि हे करत असताना तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये खूप आयुष्य होतं. आम्ही 70च्या पुढे गेलो, ते जवळजवळ 58चे आहेत. तर हे करत असताना तुम्हाला किती चाणाक्ष बुद्धीनं, किती चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे यासाठी फक्त एक छोटासा शेर सांगतो. वक्त हो चुका है बहुत. तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये खूप टाईम गेलेला आहे. वक्त हो चुका है बहुत, वक्त खो चुके हैं बहुत, वक्त को अब संभालना होगा, पैर में चुभा हुआ हर कांटा अब चलते चलते ही निकालना होगा. तर तुम्ही या स्पीडनं जर केलं तर तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये आयुष्य जगण्याची खंत वाटणार नाही. ती खंत वाटू नये म्हणून या ठिकाणी तुम्ही एक आता निर्णय घ्या, एक तुम्ही एक वचन घ्या की बा वचन द्या तुम्ही की बा आम्ही या आयुष्यामध्ये खरोखरच ह्या 2-4 मुद्द्यावरती लक्ष देऊन समाजामध्ये जे काही चेंज करायचं आहे, लोकांची सेवा करायची आहे. तर मी म्हटलं ना की भाई यही है इबादत इन्हीं दिनों ईमान की काम आहे दुनिया में हिंसा की हिंसा. ते तर आहेच, ते करतच आहेत. पण ते करत असताना स्वतःच्या ह्याच्यामध्ये पुढे जाऊन जो काही आपल्याला चेंज करायचा आहे तो त्यांनी घडून आणावा, त्यांचं आयुष्य चांगलं बनावं, सेवानिवृत्त त्यांचं जीवन आहे हे खूप चांगलं जावं, निरोगी जावं, आरोग्य चांगलं राहावं, सुख समृद्धी शांतता. सगळ्यात मोठं काय आहे बघा की जीवनामध्ये कंटेंटेड लाईफ म्हणजे खूप समाधान. मग कोणी विचारता कसं आहे, मी खूप चांगला आहे, हे फक्त सांगायसाठी असते, आतमध्ये काय जळत असते माहीत नसते, बरोबर आहे ना? पण तसं नसतं तर रियालिटीमध्ये असं पाहिजे की मी कंटेंटेड आहे, मी सुखी आहे, मी समाधानी आहे, मला आता कशाचीच गरज नाही, कशाचीच अपेक्षा नाही. हे लाईफ जगण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि ते त्यांना ते मिळावं अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांनी जेवढी कामगिरी पोलीस खात्यामध्ये केली त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने चांगली कामगिरी त्यांच्या आता सेवानिवृत्तीच्या नंतरच्या आयुष्यामध्ये व्हावी हेच मी त्यांना शुभेच्छा देतोय. आणि या ठिकाणी एवढंच म्हणेल की त्यांनी 24 वर्षानंतर, मध्ये कधी फोन यायचे, पण 24 वर्षानंतरही त्यांनी मला लक्षात ठेवलं, कारण अकोल्याला असताना 24 वर्ष होऊन गेले बघा मला. त्यांनी अजूनही आठवण केली की साहेब, तुम्ही याच म्हणे. म्हणजे ही जी आठवण असती ना, ही आठवण अशी कायम राहिली पाहिजे आयुष्यामध्ये. म्हणताना एवढंच म्हणेल मी, आठवणीच्या अनंत वळणावर आमचीही आठवण असू द्या, बरोबर? आठवणीच्या अनंत वळणावर आमची आठवण असू द्या. सुगंध पसरावा कीर्तीचा असे मोहक मधुबन तुमचं आयुष्य असू द्या. सुगंध पसरावा कीर्तीच्या असं मोहक मधुबन असू द्या आणि आदर्शालाही आदर्श वाटेल असेच तुमचे जीवन असू द्या, असेच तुमचे जीवन असू द्या. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.